हाय नमस्कार. चला तुम्ही म्हणता इतका कंटाळा आलाय ना आज, पण एवढे लाडू त्या ताईंना पाहिजे शुक्रवारपर्यंत, त्याच्यामुळे उद्या कुरिअर करायचं. काल ऑर्डर टाकली, आज बनवायचं आणि उद्या कुरिअर करायचं असं. परत एका ताई साहेबांनी आज अजून ऑर्डर टाकली चिवड्याची, चिवडा बनवून झाला छान असा. आणि हे सेंद्रिय गूळ, शेंगदाणे, परत गावरान तूप टाकून बनवलेले लाडू छान असे मस्तपैकी. तीळ तिळगुळ नाही, शेंगदाणा गुळ लाडू, शेंगदाणा गुळाचे लाडू चालेल बनवायचे. तर अजून भाकरी बनवायच्यात, भाकरी शेवग्याची शेंग बनवली, शेवग्याची शेंग बनवली, भाकरी बनवायच्या. आणि इकडं काय केले, कोथिंबीर टाकली वाळण. कोण टाकली आहे? ह्यांनी टाकली ही कोथिंबीर वाळ. तुम्ही म्हणता तर ती हो का अशी बारीक चिरायची होती आणि वाळवून त्याचा बुकटा करून ठेवायचा आहे. रानात आणली सकाळी, तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला चिवड्याला वगैरे वापरली, उद्या आमटीला वापरायची. पण ती त्याची बुडक्याची छान माती काढून ह्यांनी अशी पसरून ठेवली, म्हणजे जेणेकरून इसरणार नाही, अशी रात्रभर छान राहील. सगळं स्वच्छ झाडलंय तिथलं आणि मग टाकलंय. तुम्ही म्हणता खालीच टाकली, पण नाही काय. आणि परत उद्या सगळी नीट करायची आणि चिरायची आणि वाळवायची, जेवढी लागतील तेवढी ठेवून. तर घ्या, ज्यांना करायला घ्यायचेत ना त्यांना आपण असं मस्तपैकी बनवून देऊ फ्रेश फ्रेश. आता आज बनवलं, रात्रभर थंड झालं, उद्या कुरिअर केलं, परवा दिवशी तुमच्या घरी. तुम्हाला आठ पंधरा दिवस नाही, महिना दीड महिना राहते हे प्रो सगळे प्रोडक्ट घरगुती असल्यामुळं. शेवचे लाडू पण आपण घरीच डाळ वाळवून शेव बेसन करून, परत ही शेव चिवड्याला जी बनवली तर फरसाण नाही वापरला विकतचा, त्याला घरी पाडून म्हणजे बेसनाची शेव केली छान अशी टाकली, तुम्ही तर बघितली सगळ्यांनी. तर सगळं त्याला घरगुती कढीपत्ता, गावराने, कोथिंबीर अशी रानातली ताजी ताजी, मिरच्या रानातल्या ताज्या ताज्या, सगळं फ्रेश मटेरियल बनवले आणि खूप छान चिवडा झालाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. हाय नमस्कार सगळ्यांना. चला गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणता ताईंचं सणासुदीचं आवरलं नाही, पण काय आधी काम आणि मग आता झालं. कपड्याची बादली आहे तेवढी तो का तिथं ठुली आहे बादली भरून, तेवढी कपडे धुवायची, मग झालं. साडी छान मेकअप वगैरे करून आवरून जायचं व्यवसायाला. होय आईंचं आईंनी आवरलं तपलं.
हम्म.
होय आता काय पिन करायची, डोकंही इचरायचं आणि जायचं.
हा.
आणि शुभ्रा तर आमची बघा स्वीट गर्लच दिसती आज. बघू शुभ्रा इकडे बघ की मोबाईल मध्ये.
वर बघ की.
हा आनंदी ताई साहेबांनी दिलेली फ्रॉक, क्लिपा आता लावल्यात म्हणून आम्ही आताशी कामाला यायला लागले. होय आधी पण लय वेळा घातलीये.
सणासुदीचं म्हणलं जरा नवीन तिला इकडं बघ, इकडून दिसते. हा टिकटॉकच्या क्लिपा वगैरे लावल्या, तिच्या ध्यानात आलं की काढती, पण ती गपचूप लावल्या ते बोराच्या नादी लावून घेवड्या शेंगा सुलती तो का कामाचं लय यार तिला <laughs> हसती या. पण तरी म्हणलं सकाळ सकाळ व्हिडिओ काढावा. आता आवरायलाच घ्यायचंय. आणि स्वयंपाक तुम्ही म्हणसाल तर घड्याळात बघा किती वाजले ते, साडे अकरा वाजता सगळा स्वयंपाक अकरालाच झालता रेडी. परत आता शुभ्राला आंघोळ घातली, भांडी घासली, एकदा चहा केला, चहाची भांडी राहिल्या धुवायची. इकडं भांडी तशी ठेवलं ते, चहाची भांडी धुवायची आणि तेवढी कपडे धुवायची. आणि इकडं आप्पांचं काय चाललंय बघा, नैवेद्य साईडला काढून ठेवलाय म्हणजे देवाला निवद दाखवायला. तू म्हणसान काल खेंगाट भाकरी केली, निवद वगैरे दाखवला का नाही, पण सगळं करतो आप्पा आपण होय, पण दाखवायला आता प्रत्येक गोष्ट.
हम्म. या पोळ्या खाया सगळी.
नका पोळ्या पण तुम्हाला दाखवते. ही एक चपाती झाली आहे, पीठ शिल्लक राहिले ते ओले. कशा पोळ्या केल्यात हो का बघा. आता जी कोणी खाईल ना त्याला कळत हो का अशा पोळ्या केल्यात. आणि पोळ्या आज मी केल्या, त्या आईने भाजल्यात, मी लाटल्यात. पुरण वगैरे सगळं सगळं.
हे निवसाच्या भांड्यात एक पोळी ठेव. धर धर, मी खायचो.
हा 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 ठुती. मस्त अशी आमटी, छान अशी गुळवणी हो का सगळं. कुठे गेली ती भांड दे
तिकडेच आहे पलीकडे. अरे मी मोडलं.
आखी दे आखी. पोळी नैवेद्य देवाला साईडला काढून असतो. आता अजून देव पूजायचं, मग नैवेद्य, परत अजून खण आणायचं. खणच म्हणतात का हो त्याला? खण आणायचं, ती खण भरायचं, हळदी कुंकू तिळगुळ आमचं आवरायचं. आवरल्यावर पण तुम्हाला व्हिडिओ येईलच, पण म्हणलं पोळ्या वगैरे स्वयंपाक केलेला पण दाखवावा. आणि काल पण आम्ही नैवेद्य देवाला दाखवलाय आणि आज पण दाखवलाय होय. शेंगदाण्याचे लाडू रात्री केले, तुम्हाला तर माहिती आहे, रात्री ते इतका कंटाळा आलता, हाय असा पसारा ठेवून तसेच आम्ही झोपलो होतो. परत सकाळी उठल्यानंतर शेण झालवट आपण धारा काढल्या, तरी खायला दोन टाइम पाणी आज आपणच बघितलं, कारण की पोळ्या करायला उशीर लागतो त्याच्यामुळं. अगं आजी अगं आजी असू द्या, बाय. येईल तुम्हाला व्हिडिओ अजून मेकअप वगैरे नटल्यावर.